सर्व पत्रकार बंधूंना सर्वप्रथम सप्रेम नमस्कार म्हटलं आणि आमच्या आग्रहामुळे आपण इथे उपस्थित झाला त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे धन्यवाद सर्व पत्रकार बंधूंना सप्रेम नमस्कार म्हटलं आणि आपण लोकांनी आमच्या या पत्रकाराला आमच्या परिषदेला आपण प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद आजची ही जे पत्रपरिषद आहे ही मनीष पाटील फाउंडेशनच्या तर्फे ते घेण्यात येत आहे आता मध्येच एक कार्यक्रम फार होता तलाश म्हणून विविध क्षेत्रातील कलाकारांनी इथे पार्टिसिपेट केलेला होता आणि त्या पार्टिसिपेंट मध्ये एक आमचे पार्टी अमरावतीवरून एक पार्टिसिपेंट आले होते तायडे म्हणून स्वामी स्वामिनी तायडे आणि दिनकर तायडे त्यांनी पण त्यांच्या कलाकारांनी सर्वांनी पार्टिसिपेट केलं आणि सर्वांत सर्वांना आम्ही मग नंतर वर्ल्ड रेकॉर्ड सर्टिफिकेट माननीय सोनंकीजी हे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहे गुजरातचे त्यांच्या हातून सर्वांना म्हणजे ते मानचिन्ह आणि एक पारितोषिक देण्यात आलेलं होतं मेडल सुद्धा देण्यात आलेलं होतं त्याच्यानंतर त्यांनी एक इच्छा जाहीर केली टायडेंनी टायडे फॅमिलीनी की आम्हाला ही एक वर्ल्ड रेकॉर्ड अमरावतीला करायचं आहे तर त्याबद्दल आम्ही त्यांना प्रतिसाद दिला त्यांच्या कार्यक्रमाला आम्ही दिल्याच्या नंतर त्यांच्या बॅनरचे उद्घाटन आम्ही माननीय या देशाचे रस्ते विकास मंत्री गडकरी साहेब यांच्या निवासस्थानी त्यांच्या बॅनरचं आम्ही उद्घाटन केलंय त्या कार्यक्रमाला मी स्वतः मनीष पाटील फाउंडेशनचे मनीष पाटील मिलिंदजी माने आणि बाकीचे जे जेवढे कलाकार होते सगळे उपस्थित होते आणि ही हजबंड वाईफ फायडे फॅमिली ही सुद्धा होती आणि त्यांच्या हाताने त्या बॅनरचं उद्घाटन झालं म्हणजे हा इथपर्यंतचा एक अध्याय तुम्हाला आता कळला असेल तर या हा कार्यक्रम किती सुरळीतपणे चालत होता त्याच्यानंतर त्यांचा कार्यक्रम अमरावतीला त्यांनी तारीख चार जेवारी चार जानेवारीला त्यांनी आपला चारशे चारशे चार एक तासाचा कार्यक्रम म्हणजे सतत तो अठरा दिवस नॉन स्टॉप दिवस आणि रात्र हा कार्यक्रम सुरुवात झाली आणि अठरा दिवस तो कार्यक्रम सुरळीतपणे कोणतीही त्याच्यामध्ये फायनान्शियल बाधा नाही किंवा काही हे नाही तो सुरळीतपणे अठरा दिवस चालला आणि शेवटच्या दिवशी सुद्धा त्यांना जे पारितोषिक द्यायचा होता आणि तो रेकॉर्ड बनल्याच्या नंतर तिथले आमदार खासदार सर्व उपस्थित होते सोलंकी सर सुद्धा तिथे उपस्थित होते आणि इतकं होऊन सुद्धा त्यांना पारितोषिक देण्यात आलं त्यांना मेडल देण्यात आले अठरा दिवसांचा जोही काही खर्च होता तो बरोबर करण्यात आला असा नाही की बाबा अठरा दिवसाचा कार्यक्रम एका दिवसामध्ये काही म्हणजे त्याच्यामध्ये किंवा कोणत्या कलाकारांनी त्याच्यामध्ये काही आक्षेप घेतला की मला तीन गाण्या म्हणून दिले नाही प्रत्येकांच्या जवळून पंधराशे तीन गाण्याचे घेण्यात आलेले होते आता आप आपल्याला समजते फायनान्शियल हा खर्च तर लागतोय अठरा दिवस हॉल चालवणार अठरा दिवसामध्ये काय कोणत्या गोष्टी आल्या असतील त्या सगळ्यांचे मॅनेज करत मनीष पाटील मध्ये ते पैसे टाकत गेले मनीष पाटील इथून आपल्या गाडीने स्वतः तिथे जात केले मनीष पाटलांनी सुद्धा जेव्हा जेव्हा त्यांचे पैसे आले त्याच्यातून काही लागत गेले त्यांना त्यावेळेस त्यांनी ते, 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 ते पैसे दिलेले आता कॅश यांच्या याच्यात जरी ऑनलाईन पैसे आले परंतु हे जेव्हा कॅश देत गेले त्याबद्दल आपण पुरावा देऊ शकत नाही आता समोर आपण तर इमानदारीने त्यांना म्हणजे जे जे कॅश मध्ये दिलेलं आहे ते आपण सांगू शकतो परंतु समोर त्यांच्या मनामध्ये समजा ते यांना बदनाम करण्याचीच म्हणजे भावना असेल तर आपण त्याबद्दल काही बोलू शकत नाही सहा महिन्याच्या नंतर त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलं तर आमची फसवणूक केली म्हणून आता अठरा दिवसाच्या नंतर तुम्हाला पारितोषिक भेटले आणि सहा वेळानंतर तुम्ही ते म्हणता का ते सर्टिफिकेट सुद्धा फेक आहे ते मेडल सुद्धा फेक आहे याचा अर्थ ते ऑफिसर जे वर्ल्ड रेकॉर्डचे आलेले होते ते, आले ते सुद्धा फेक होते मनीष पाटील तिथे जात होता हात सुद्धा फेक होता जेवढे कलाकारांनी कार्य केले तिथे ते सगळे फेक होते आणि हे फक्त दोनच पती पत्नी हे त्याच्यामध्ये एकदम राईट होते एका प्रकारचे आतापर्यंत मनीष पाटील फाउंडेशननी अकरा वर्ल्ड रेकॉर्ड केलेले आहे ते नागपूरच्यासाठी गौरवान्वित गोष्ट आहे आणि यांचा सत्कार मीच काय सर्व मंत्र्यांनी सुद्धा केलेला आहे आणि इथल्या सर्व मंत्र्यांना त्यांच्या नावाबद्दल माहीत आहे नागपूर शहराला वर्ल्ड पर्यंत घेऊन जाण्याचं जे कार्य केलं असेल आणि नवीन नवीन कलाकारांना संधी देणं हे फार मोठी गोष्ट आहे आज प्रत्येक घरामध्ये एक कलाकार आहे परंतु त्याला संधी भेटत नाही नेहमी आपण पाहतो मुंबई कोल्हापूर या साईडच्या लोकांना तिकडे संधी देण्यात येते कारण तर सगळं माहेरगत चित्र नगरी म्हणा किंवा संगीत नगरी तिकडे आहे परंतु एक मनीष पाटीलच्या माध्यमातून नवीन कलाकारांना आणि त्याच्यामध्ये वयाच्या बंधन नाही ठेवलं आपण काही नाही सगळ्यांना काम करायला भेटलं आणि उत्साहपणे लोकांनी त्याला प्रतिसाद दिलेला आहे अमरावतीचे लोक गौरवान्वित झाले की आज एवढ्या वर्षानंतर चारशे एक तास अठरा दिवस डे डाईट तुम्ही ऑनलाईन सुद्धा पाहू शकले असते रात्रीचे तीन असो चार वाजता तुम्हाला तो वर दिसतो आता याच्यामध्ये मला हे तुम्ही पत्रकार लोकांनी सांगायला पाहिजे आता तिकडे पत्रकार लोकांनी त्यांना काय प्रश्न विचारले आणि त्यांनी काय पटवून ठेणे त्यांना ते म्हणजे पत्रपरिषद घेतली यांच्या विरोधामध्ये ते त्यांचं मध्ये परंतु सत्य परिस्थितीत जे आहे ते मी तुम्हाला सांगत आहे मी एक जाणकार व्यक्ती आहे का कायद्यामध्ये माझं प्रावीण्य आहे दे छोटा थे। का तर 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 दे। दे। जे छोटस असेल ते आज उच्च न्यायालयामध्ये माझ्यासारखा व्यक्ती काम करत आहे सव्वीस वर्षापासून तर मला तर काही तर माहिती असायला पाहिजे आणि आपसामध्ये जेव्हा चांगला असते ना आपण कोणताही एमओयू तयार करत नाही चूक एवढीच झाली की तुमचा कार्यक्रम फक्त सक्सेसफुल झाला पाहिजे याच्यासाठी उत्साहाने मनीष पाटील आणि यांची टीम इथून नागपूरवरून जायची तिथून आणि इतकं होऊन सुद्धा ते म्हणतात की यांनी त्यांच्या सोबत फ्रॉड केलेला आहे जोपर्यंत चांगलं चालत असते आपसामध्ये तेव्हा कॅशचा व्यवहार चालतो ऑनलाईन चालतो तोपर्यंत बरोबर राहते आणि ज्या दिवशी बिघडलं तर सगळं बिघडून जाते तर अशा प्रकारचे यांच्यावर जे आरोप लावण्यात आलेले आहेत त्याबद्दल मग आम्ही गंभीर दखल घेतली त्याची आणि मी यांना सजेस्ट केलं की मी म्हटलं दोन चार पाच लाख हे का दहा लाखाच्या यांच्यावर की दहा लाख खाल्ले चिल्लर माणूस समजल्यासारख्या म्हणजे एका प्रकारचे म्हणजे बा पंधराशे रुपये आम्ही दिले तर आम्ही तुमच्यावर उपकार केले हे केलं बरोबर बाकीचा सर्व खर्च तुम्हाला मेडल दिलेले आहे तुमच्यासारख्या लोकांना वंचित नाही केलंय आणि कोणते कलाकार समोर नाही आले हे दोनच हजबंड वाईफ आले हे दोघच पती पत्नी प्रति सोबत आले आणि काल आम्ही त्याच्यावर चर्चा गहान चर्चा झाल्याच्या नंतर जेव्हा डोक्याच्या वर पाणी मी यांना म्हटलं आपला एक्सप्लेनेशन द्यायची काही गरज नाही कुणाला कारण का आपण खरे हो। आहोत सत्यवंसाला जास्त बोलण्याची आवश्यकता नाही तो पाहत राहते परंतु शेवटी आम्हालाही असं वाटलं की हे काही म्हणजे आता एकदम डोक्याच्या भर पाणी चाललं प्रत्येक फेसबुकला इंस्टाग्रामला त्यांच्याबद्दल हे करतं मग काय परिवारातले लोक पाहतात बाहेरचे लोक पाहले त्यांचे कॉल येतात पण ज्या दिवशी परिवारातला पाहते त्या दिवशी मग परिवारातले आपल्याला विचारतात पापा किंवा तुम्ही असं का आहे तर त्यांना ते वाईट वाटते त्यांच्यामुळे आपल्याला वाईट वाटते म्हणून मग आम्ही रविवारी हा डिसिजन घेतला की आम्ही त्यांच्यावर मानहानीचा दावा करणार आणि ते मानहानी दाव्याची काल आम्ही त्यांना नोटीस पाठवलेली आहे ज्याच्यामध्ये आम्ही दोन करोडचा दावा त्यांच्यावर टाकलेला आहे आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांना उत्तर द्यायची आहे ही नोटीस आता त्यांना उद्या पोहचेल आमची बाजू सत्तेची आहे म्हणून आज आम्ही दोन करोडचा दावा टाकलेला आहे हा माणूस काही दहा लाखाचा नाही आहे हा करोडचा माणूस आहेत आज दोन करोड स्टॅम्प ड्युटी बसते कमीत कमी वीस लाख रुपये रोगीच डायरेक्ट गावं येते काय हो बिलकुल बदलावी झाली असते बदलावी झाली व्हिडिओ आली व्हिडीओ आली आम्हाला बदलामी झाली असते तक्रार करायला माझी होती पोलीस स्टेशनला ते माझी सदर बदलावी झालेली आहे म्हणून असता नाही हा एमसी होते त्याच्यामध्ये एमसी होते त्याच्यामध्ये एमसी मध्ये ते एम सी म्हणजे इथे वेळ गेला ना आमचा एमसी म्हणजे मग त्याच्यामध्ये खाली लिहून येते तुम्ही पात्र कोण आहे तुम्ही कोर्टात जा म्हणून आम्ही तिथे न हे करता आम्ही सीधी सिद्धी लिगल नोटीस पाठवले आणि आम्ही त्यांना सात आठ दिवस नाही पंधरा दिवस नाही आम्ही फक्त अठ्ठेचाळीस तासाचा त्यांना म्हणजे अल्टिमेटम दिलेलं आहे ज्या दिवशी त्यांच्या हातात नोटीस भेटेल दोन दिवसाच्या नंतर आम्ही कारवाई करणार आम्ही आम्ही कोर्टामध्ये दाखल करू दावा दाखल करू आम्ही करोडसाठी माफी जर मागित करूया ही गोष्ट नंतरचा काय तो लिगल पार्ट आहे ते माफी मागतील नाही मागतील तो नंतरचा पार्ट आहे परंतु ते आता आम्ही जे काही होईल ते कोर्टाच्या समोर होईल आम्ही इथे तुम्हाला कधी सांगू शकतो की ते माफी मागतील नाही मागतील त्यांच्या मनात आणखी काय भावना येत आहेत ते तुम्ही नाही सांगू शकत किंवा मी नाही सांगू पण उद्या त्यांनी माफी मागितली तर आम्ही तसेच जाहीरपणे प्रेस मध्ये बसूनच त्यांच्या समोर त्यांना माफी मागायला लागतो मी सांगितलं महाल साहेबांनी चार ते तासाचा जो वर्ल्ड रिकॉर्ड झाला आमचा सक्सेसफुल झाला आणि गोल्ड रिपॉर्ड इंडियाचे शिव पॉल सोलंकी सर त्या कार्यक्रमाला विशेष रूपाने ते नागपूरला आले आणि मग मी त्यांना अमरावतीला घेऊन गेले ज्या दिवशी वर्ल्ड रेकॉर्ड संपलायच आता त्या दिवशी त्यांनी स्वतः आपल्या हाताने सर्टिफिकेट आणि मेडल दिले हे झालं हे झाल्याचं नंतर मग काय झालं पाच सहा महिने निघून गेले पाच सहा महिन्याच्या नंतर गुजरातला अहमदाबाद मध्ये एक सत्ता समाज कार्यक्रम होता ते त्यांचा पण सत्तावीस झाला आणि माझं पण सत्तावीस झाला मे महिन्यामध्ये मग त्याच्यानंतर असं झालं तर तिथले काही स्थानिक लोक होते अमरावतीचे त्यांनी असं म्हटलं तर आम्हाला हंगोबी एक वर्ल्ड रेकॉर्ड करणार आहे अलग तरीके से आप बताइए आने वाले दिनों में किशोर कुमार जी का जन्म तो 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 है तो आप चार ऑगस्ट मैं तो तो एक वर्ल्ड रिकॉर्ड कर सकते है, तो इस हाँ तो है। इसलिए जेवना पड़ना दुसरे लोग मेरा संपर्क किया तुम्हें कार्यक्रम देता तो कार्यक्रम आना है ऑलरेडी शब्द दिल्ला सर नहीं मैं म्हणजे हा कार्यक्रम फेल होईल असं त्यांनी खूप कन्व्हिन्स केला म्हणून नाही सक्सेसफुल म्हटलं तुम्ही सोबत काम करा मग त्यांना माहित नाही काय झालं काय नाही ते शांत बसले आणि बरोबर कार्यक्रमाच्या ज्याचा चार ऑगस्ट येत आहे हप्त्याभर आधी त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली घेतली आणि माझ्यावर कुठे आरोप लावले काय लागलंय हा कार्यक्रम नाही झाला पाहिजे किशोर कुमारचा वर्ल्ड रेकॉर्ड दोन हजार आता चार आठ ऑगस्टला सक्सेसफुली झाला तो वर्ल्ड रेकॉर्ड नाही झाला पाहिजे म्हणून त्यांनी खूप फुलटेज इथे व्हिडिओ टाकले का टाकले कारण माझी तब्येत खराब झाली पाहिजे माझ्या माणस त्रास झाला पाहिजे पण तिथले जे लोक होते अमरावतीचे एकशे साठ लोकांनी एकशे पासष्ट लोकांनी पार्टिसिपेट केलं काय लोक मला भेटले तिथे त्यांनी एकच गोष्ट म्हटलं मला की सर तुम फक्त तुम्ही तुमची तब्येत सांभाळा तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा आम्ही सफल करून राहू यांच्या यांच्याकडे काही तुम्ही लक्ष नको द्या तर मग मी मला हिंमत आली म्हटलं हे लोक जेव्हा करायला तयार म्हटलं ठीक आहे मग मी त्यांना गायडन्स केले आणि या आठ तारखेला नाईन्टी चार तारखेला किशोर कुमार वर्ड रेपर चांगल्या पद्धतीने सुरू झाला लोकांनी खूप प्रतिसाद दिला तो हॉल कशाकडे भरून होता अमरावती कर लोकांचा आणि आठ ऑगस्टला नाईन्टी सिक्स आवर्स कम्प्लीट झाले आणि तो सक्सेसफुल झाला वर्ड रेपार म्हणजे जर कमीच बरोबर नव्हती सुरूच होता पण मी काय उत्तर द्यायचं कारण एकटा कसं असतं सगळ्यांना मुलं माळ असतात अगर आपलं मुलं बाळत कोणी व्हिडिओ पाहते त्यांना काय वाटेल मग की काय आहे कारण ते चांगलंच पाहिलं त्या लोकांनी मुलं काय असं गलत काम केले मग तसं झालं की माझी मानसिक अवस्था खूप टेन्शन होतं मला पण मी यांना सांगितलं होतं सगळं मी काय करू बोला काय जॉब तू बोला तू काय दिसत जॉब देणार मग मी काय त्यांना जॉब दिला कारण ते ज्या पद्धतीने कुठे ना कुठे थांबायला पडेल ना तर मग मी काय करायचं मग मी सर वकेच्या थ्रू काल दोन करोड रुपयाच्या त्यांच्या त्यांच्या अंगावर मी दावा पोहोचले देशामध्ये सुरुवात आणि त्याच्या माध्यमातून कदाचित या नागपूर झाले की आम्हाला तुमची संस्था इंडिया रेकॉर्ड ऑफ इंडिया असा काही गैरसमज झालाय का चांगला प्रश्न आहेत नाही त्याच्यामध्ये काय केला आम्ही वर्ल्ड रेकॉर्ड इंडिया ऑलरेडी नागपूरला एकशे ऐंशी तासाचा जो एक वर्ल्ड रेकॉर्ड झाला होता आमचा गुल कलाश त्या कार्यक्रमाला दोघे जण दाम्पत्य नागपूरला आले होते त्यांनी इच्छा जाहीर केली की के आम्हाला असंच करायचं आमच्या आम्हाला हा एक्शन कॉफीचा रिकॉर्ड कोणाचा आहे वर्ल्ड रेकॉर्ड इंडियाचा म्हणून त्यांनी मग परमिशन घेतली आम्ही परमिशन आणून वर्ल्ड रेकॉर्ड इंडियाचा आणि मग त्यांनी आमचा नागपूरचा रेकॉर्ड चारशे एक तास करून तोडून टाकला आहे का गिरीश बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड केलेली आहे त्यांचं समोर येते आणि त्यानुसार बुक्स ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड वेगळा आहे वर्ल्ड रेकॉर्ड इंडिया वेगळा आहे गिरीश बुक्स ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड वेगळा आहे एशिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड वेगळा आहे असे चार पाच त्यांचे संस्था आहे कंपनी आहेत वेगळ्या वेगळ्या राहतात ज्याला जे पटते ज्याच्या पद्धतीने त्यांचे सगळ्याचे नियम असतात आरोप असे होते तर त्यांनी असा आरोप केला माझ्यावर तर यांनी आमची फसवणूक केली तशी फसवणूक केली कार्यक्रम तर सक्सेसफुल झाला कार्यक्रम सक्सेसफुल झाला आम्ही सगळ्यांना मेडल सर्टिफिकेट असं नाही की आम्ही तुमच्याकडून पैसे घेतले तर कार्यक्रम नाही तर असा नाही आम्ही कार्यक्रम सक्सेसफुल करून दाखवला आम्ही होत आमची टीम नागपूर ते अमरावती जात होती येणं झाला आमचे तिथे काही डोकं अमरावतीला होते तर कार्यक्रम तो आम्ही सक्सेसफुल झाला अगर तो कार्यक्रम फेल झाला असता तर त्याला आम्ही फसवणूक म्हटलं असत कारण ह्याच टीम मध्ये जे कॉर्डिनेटर होते पवनदास पवनदास कॉर्डिनेटर त्या कार्यक्रमाला मग त्यांनी हा रिकपॉट केला किशोर कुमार त्यांनी एक पुस्तक म्हटलं ते जर आम्हाला हा रिपॉर्ट करायचंय तर करायचं हे यांचा आराप काही भेनभिन नाही तर आम्हाला करायचंय तर करायचं कारण तो रिकॉर्ड आम्ही सक्सेसफुल केलं होतं चारचे एक तास होता तर त्यामुळे त्यांची पण इच्छा झाली की आम्ही काहीतरी वेगळं केला पाहिजे म्हणून या माध्यमातून मग आम्ही ते तयारी सुरू केली हा असा आकडा याच्या त्या सहाशे सातशे जे लोक तिथे पार्टिसिपेट करत अठरा दिवसाचा कार्यक्रम होता अठराशे अठरा दिवसाचा जे कार्यक्रम सातशे या सिक्स एटी असे इतके लोकांनी ते पार्टिसिपेट केला होता त्याच्यामध्ये काय झालं होतं आपण नागपूरला फोन करतो भारत फोन करतो तर पंधराशे रुपये आपण फीस त्याच्यावर त्याच्यामध्ये आपण त्यांना तीन गाणे आपल्या स्टेजवर परफॉर्म करतात आणि त्याच्यानंतर मग त्यांना एक सर्टिफिकेट आणि मग त्यांना आपण एक मेडल जी आपण फीस फीस असते स्वामी अग्रीमेंट झाला होता की अगर तुम्हाला हा कार्यक्रम करतो तर सगळ्यात पहिले आपल्याला हॉल बुक करणार पडते साऊंड सिस्टम बुक करणार पडते व्हिडिओ शूटिंग बुक करणार पडते तुम्ही लोक त्यांना एकच गोष्ट म्हणतो की तुम्ही पहिले हे बुक करा त्याच्यानंतर तुम्ही मग जेव्हा तुमचा हॉल वगैरे सगळं बुक करून जाईल तर मग तुम्ही मला सांगा की कसं काय करायचं आणि आले परत नागपूरला मिटिंग त्या पद्धतीने मग मी त्यांना समजवतो की या या पद्धतीने आपण का? था था? का का ते कार्यक्रम सफल करू कारण कसा अठरा दिवस कार्यक्रम स्टॉप कारण काही सात गोष्टी स्थितीचा त्याला मार्ग दर्शव लागते कारण कसं आहे ते काय म्हणत होतं आम्हाला काही समजत नाही असं फक्त कसं त्याची जबाबदारी कोणाची ती माझी आणि माझी टीमची होती खूप टेन्शनवाला कसं कोणत्या पद्धतीने लाईट गेली तर काय होणार नुकते मला दहा वेळा विचार याचे काय ग्रुल्स आहेत रेग्युलेशन आहे त्याकरता मग मी माझी काही तिथे लोकल टीम येणं जाणं आमचा कंटिन्यू ऑनलाईन झाला तुम्ही आम्ही नागपूरला जितके पण प्रोग्राम असतात सगळं ऑनलाईन पेमेंट करतात त्याच्यामध्ये आणि जेव्हा त्यांनी पूर्ण कन्सेंट हो तर जेव्हा पूर्ण कन्सेंट सगळ्यांच्या बरोबर झाले त्याच्यानंतरच आपण म्हणजे त्यांना केंद्रीय मंत्र्यांच्याकडे घेऊन गेलोय तिथे कार्यक्रम केला छोटासा आणि त्यांच्या बॅनरचे उद्घाटन केलं म्हणजे सर्व टर्म्स अँड कंडिशन ओरली अग्रीड झाले होते काय नाही तुमचे काही आणि लाईव्ह चालू असताना किंवा लाईव्ह प्रोग्राम प्रकाशित होतात असताना तर काय मॅडम आहेत त्यांनी विविध प्रश्न त्याच्यावर आणलेले आहेत त्यांनी भेट त्याच्यावर पास केलेला आहे पैसे घातले तुम्ही पासून असे पैसे सायबरच्या ऑफिसला गेलो होतो मी तिथे त्यांना हे दाखवलं गेलं त्यांनी एक गोष्ट म्हटलं मला की तुम्ही ऑलरेडी त्यांना नोटीस पाठवलेलं आहे तुम्ही ऑलरेडी त्यांना दोन करोड रुपयाचे मान आणचा तुम्ही त्यांच्या दावाचे ठोकलेला आहे त्याच्यामुळे आता आम्ही इथे काय करू शकत नाही जोपर्यंत आम्हाला कोर्टातून आदेश आहे असं मला सुतार साहेब आहेत तिथे त्यांनी मला सांगितलं आता कोर्टात गेल्या म्हणजे कायदे परिवारांनी जो आरोप केलेला आहे त्या आरोपा मागे मागे सत्य नाही असं तुम्ही म्हणता हो काहीच नाही त्याला तुम्ही म्हणता त्यांचा म्हणणं काय हे त्यांनी आपल्या व्हिडिओ सांगितलं व्हिडिओ सांगितलं की कसं होतं चालू आहे नेमका हा जो वाट आहे हा कशामुळे निर्माण झाला किशोर कुमार जो आता वर्ल्ड रिकॉर्ड सक्सेसफुल केला चार ऑगस्ट ऑगस्ट दरम्यान त्यांचं असं म्हणलं होतं मिळाला पाहिजे तो कार्यक्रम मी त्यांना दिला ऑलरेडी त्यांची जी दुसरी जी टीम होती त्यांनी म्हटलं आम्हाला हा कार्यक्रम स्वतः करायचा आहे तुम्ही म्हटलं ठीक आहे तुम्ही सगळं दोघे टीम मिळून कार्यक्रम करा का मला असं वाटलं हे ग्रुप आहे यांचा मला काही वाटत होतं यांच्या आपण काही वाद बजवल म्हणून <inate> त्या वाद गोळाचं याच्यावरती त्यांनी मला टार्गेट केला हा मेपार नाही झाला पाहिजे मी माझी बदलामी करण्याचा प्रयत्न केला त्यांनी आणि त्यांना माहिती आम्ही याला टार्गेट करू हा कार्यक्रम का होणार नाही असं ना या पद्धतीने घटना झाली नाही आपण तुम्ही दोन कोटीचा दावा केला त्यांच्यावर दोन हो। कोटीचा नोटीस पाठवलं आपण ते नोटीस घेणं नाही केलं त्यांच्यावर त्यांच्यावर आहे बरोबर त्यांनी त्याच्या उत्तर दिलं नाही तर तुम्ही म्हणाले की आम्ही कोर्टात होतात कोर्टाशिवाय पर्याय तेव्हापर्यंत कोर्टात आण अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर नंतर नोटीसच फक्त अठ्ठेचाळीस तासाच्या साठी आहे त्यानंतर त्यांनी त्याच्यावर लिहून द्या की आम्ही घेण्यास नकार करतो आम्ही दुसऱ्या देवी दावात नाही नाही काहीच नाही कोणी करू शकते ज्यांच्याच कलाकारांमध्ये रिफ्ट पडली मतभेद झाले म्हणून हा प्रकार घडला

जेव्हा यांचे ओरली सगळं झालंय मी तुम्हाला अगोदर सांगितलं जेव्हा सगळं काही ठरलं की एवढा कर्ज लागणार आहे एवढं काही काही होणार आहे प्रोग्राम आपल्याला या या करणार आपण या बॅनर बनवण्यात आला आणि कार्यक्रमाच्या अगोदर त्याचं उद्घाटन करण्यात आला असं एक गोष्ट मला म्हणजे आणि इंडिया वेगळे कार्यक्रम घेतो त्यावेळेस

ऑनलाईन दिसत नाही ऑनलाईन दिसते ते आता ओपन कर जस आता हे ऍडव्होकेट साहेब आहेत मार्च महिन्यामध्ये दहा असे दहा हजारोकेट वर्ल्ड रेकॉर्ड केला अमित शहा स्वतः ते सर्टिफिकेट एक्सेप्ट केलं कारण ते देशाचे गृहमंत्री असल्यामुळे वर्ल्ड रेकॉर्ड इंडिया आणि पवन सोलंके सरांनी अमित शहाला सर्टिफिकेट दिले जे आम्हाला भेटते त्यांनी नरेंद्र मोदी सरांना पण सर्टिफिकेट दिलेले आता तुमचा कुठला पाऊल काय कोणत्या लिगलच पॉइंट आहे आमचा आम्ही जी काही करू आता लिगल करू आता पुढील पुढील खबरदारीच्या बद्दल मी यांना सांगितलं एक आपला प्रोफार्मा बनणार आहे एमओयूचा त्या टर्म्स आणि कंडिशन्स राहतील त्याच्यामध्ये त्याच्यानंतरच आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची कमीत कमी वीस लाख रुपये बिलकुल भर का बिलकुल भर ना त्याच्या चांगला प्रश्न लोकांचे जे, जे पार्टिसिपंट होते जे तिथे भाग घेणारे होते सिंगर्स होते त्यांचे पैसे ते आम्हाला सर्टिफिकेट आणि मेडलचे जे पैसे होते ते त्यांचे पैसे होते लोकांचे पैसे होते <Skart in ì -n country> हा त्यांना त्यांनी तिकडल्या अमरावतीच्या लोकांच्या जवळून स्पॉन्सरशिप घेतलेली आहे त्याच्या हिशोब ना मनीष पाटीलला माहित आहे ना कोणाला माहित आहे त्यांनी कोणाच्या जवळून दहा हजार घेतले म्हणतात कोणाच्या जवळून पन्नास हजार घेतले कोणाच्या जवळून वीस हजार घेतले मनीष पाटीलनी त्याबद्दल त्याची काही विचारणा केलेली नाहीये हा मग त्यांच्याही कडे कोणत्याही प्रकारचा पुरावा नाही आहे मी तुम्हाला काय म्हटलं फक्त दोन्ही त्यांनी पैसे घेतले हा आरोप वकील स्पॉन्सरशिप वाल्यांनी सांगितलं आम्हाला की आम्ही एका गाण्याच्या म्हणे यांना आम्ही दहा दहा हजार रुपये दिले होते त्यांच्या पैकी ग्रुपचे प्रबुला सर ते हर सुंदर कोणते आमदार आहेत अमरावतीचे ते त्यांना घेऊन जातो सोबत तुमचे स्पॉन्सर्स आहेत काय पण जर त्यांना असं पटवलं समजलं की हे आरोप करत आहेत तर मग त्यांनी स्वतःचा एक व्हिडिओ काढला व्हिडीओ काढलांडित आता एक वर्ल्ड रेकॉर्ड केला किशोर कुमार जिचा त्यांनी स्वतः एक व्हिडिओ काढला आणि त्याच्यावर त्यांनी आरोप केला त्यांच्यावर लोकांनी तीस लाख रुपयाची फसवणूक केली मला नाही माहिती लाखाची फसवणूक केली हे मला माहिती नाही पण त्यांनी त्यांच्यावर आरोप केलेला आहे की त्यांनी तीस लाख रुपयाची ताई परिवाराने फसवणूक केली आणि कलाकार कोणताही समोर नाही आला की तो म्हणत आहे असा तर आमची फसवणूक झाली या दोन पती शिवाय कोणीच काही म्हणत आहे ते कलाकार आपल्या घरी बिलकुल खुश आहेत आणि त्यांच्याशी काही लोकांसोबत कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर मध्ये मनीष पाटील जाऊन आले त्यांच्यासोबत आणखी काही लोक जाऊन आले सर हमको इससे कोई मतलब नाही आहे सर्टिफिकेट मिल गया हमने गा गाली हमको इतका बरा स्टेज मिळ हम इसके इससे बहुत खुश आहे कोणीही कलाकार तीनशे चारशे लोकांमधून कोणीही समोर आलेला नाही हे फार महत्वाचं आहे अनेच्छित किस एक सौ महत्वपूर्ण घोषित है अगर आमिर जुकिचेस तो अमृतिका किशोर कुमार ने तो वर्ल्ड रिकॉर्ड किया था महत्वपूर्ण तुम्हारा तेरे सामने भी देखना अगर हम गलत होते तो वो जो जिन्होंने वर्ल्ड रिकॉर्ड किया अफसोस दर और पॉम फंडे पिता पुत्र की जोड़ी है तो वो वर्ल्ड रिकॉर्ड करते नहीं थे वो हट जाते थे उनका ज्यादा के पैसे नहीं थे एक हमको करना है खुद वीडियो निकाला और उस वीडियो चीज के बारे में बताया इन लोग गलत है लेकिन कैसा था हमको सक्सेस करके बताना था हम सही थे इसलिए एक सौ पैंसठ लोगों ने उस वर्ल्ड रिकॉर्ड में भाग लिया